भगूरनगर विकास विभागातील महाराष्ट्र राज्य नगरपरिषद संवर्ग अधिकाऱ्यांना शासनाच्या अधिनियमानुसार राज्य शासकीय कर्मचारी म्हणून दर्जा दिलेला आहे. त्यास नगर विकास विभागानं सुद्धा दुजोरा दिलेला आहे व त्यानुसार सदर अधिकाऱ्यांना सेवार्थ I D देण्याचा प्रस्ताव देण्याचा प्रस्ताव वित्त विभागाकडे गेला असता वित्त विभागानं सदर अधिकारी शासकीय कर्मचारी नसल्याबाबतची त्रुटी काढून राज्यातील अंदाजे तीन हजार संवर्ग अधिकाऱ्यांना सेवार्थ आय डीपासून वंचित ठेवलं आहे. या निषेधार्थ पालिका कामगारांनी निदर्शने केली. सदर अधिकाऱ्यांपैकी अधिकारी दोन हजार दहा बारापासून कार्यरत असून अद्यापपर्यंत त्यांना जुनी पेन्शन, नवी पेन्शन यापैकी कुठल्याही पेन्शन योजनेची अंमलबजावणी झालेली नाही. नगर परिषदेचे स्थानिक कर्मचाऱ्यांना लागू नाही. यामुळे सर्व अधिकाऱ्यांच्या कुटुंबांचे भवितव्य अंधकारात असल्यामुळे महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटनेनं आपलं बंद आंदोलन स्थगित न करता सेवार्थसह पेन्शन योजनेचे पर्याय दिल्याशिवाय बेमुदत आंदोलन मागे न घेण्याचा इशारा दिला. आंदोलनास महाराष्ट्र राज्य नगरपरिषद नगरपंचायत कर्मचारी व संवर्ग अधिकारी संघटनेच्या वतीने भगूर नगर परिषद बांधकाम अभियंता सिद्धेश मुळे, पाणीपुरवठा अभियंता सचिन चावके, आरोग्य अधिकारी परशुराम कुटे, वरिष्ठ लिपिक शशांक तिवडे, लेखापाल सोमनाथ देवकातेंसह राजेंद्र देशमुख, सफाई कामगार सागर चटोले, अविनाश गांगुर्डे, अलका देवगिरे, प्रतिमा मते यांनी पालिका कार्यालय प्रवेशद्वारावर निदर्शने करीत पाठिंबा दिला. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी विलास डी भालेराव, भगूर.